प्रचार एकदम चांगला आहे, प्रतिसादही चांगले आहे. मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे आणि खरं तर सर ना, ही निवडणूक जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे. प्रचार आमचा एकदम खुशी खुशी आहे आणि आमचा तेवीस तारखेला गुलाल आमचाच आहे काका, त्याच्यामुळं काळजी करण्याचं कारण नाही. आम्ही एकदम खुशी खुशी आहोत आणि म्हणून निश्चितपणे पत्रकार मित्रांना सुद्धा माझी विनंती आहे का निश्चितपणे ही रणधुमाळी झालेली आहे. एकूण अकरा उमेदवार आहेत. पूर्व भा- पूर्व पश्चिम झालेला आहे आणि पूर्व भागामध्ये अ- दहा उमेदवार आहेत आणि पश्चिम भागामध्ये एकच उमेदवार आहे.
Yes yes yes.
लोक आम्हाला डिझेल देतात, खर्च देतात, चहा पाणी देतात. इथं सुद्धा आमचा एक मित्र आहे किरण Vijay मेमाने.
Vijay Memane. सुविधा केंद्र.
हे तुमचं दुकान आहे का?
हो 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 माझं ते सुविधा केंद्र आहे आपलं. त्याच्या जनसंपर्कातून लोकांचा वगैरे परिचय असतो.
हा.
मडपारगाव मध्ये पण आपलं सेतू कार्यालय आहे.
इकडे कसं परिस ब- प्रतिसाद आहे लांडेंना?
आता माझ्याकडे जे कोपरे, मांडवे, मुठाळणे, त्याच्यानंतर पाचघरवाडी, आदिवासी पट्टा जेवढा आहे, आता जेवढे लोक महिला बंधू भगिनी जे येतात त्यांना माझा रिप्लाय असतो का काय कशा पद्धती, तर लांडे साहेबांनाच सर्वांचा प्र म्हणजे प्रतिसाद आहे हे ऐकायला भेटतं.
आदिवासी पट्टा सगळाच आहे, सगळाच आहे आमच्या पाठीमागे.
सकाळी पण चर्चा चालू होती इथं काही अं, कोण येईल वगैरे इकडे आदिवासी पट्ट्यात ज्या लोकांची जी चर्चा आली, आल्यावरती कामासाठी बसतात, तर ते काय झाले आदिवासी पट्ट्यामध्ये सगळ्यांचा लांडे साहेबांकडेच अं, अं, हे आहे विचार करतायत सगळेजण आणि लांडे साहेबच येतील अशी सर्वांना शंभर टक्के खात्री आहे. लांडे साहेबांचा, लांडे साहेबांचा.
लांडे साहेब आगे बढ़ो, लांडे साहेब आगे बढ़ो,
लांडे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
लांडे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
अरे आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, लांडे साहेब आगे बढ़ो.
तुमचं
कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही.
नरहरी झिरवळांची सभा झाली तुमच्या विरोधात.
हा, ती दोन तीनशे लोकांची सभा झाली. दोन तीनशे लोक आम्ही बरोबर घेऊन फिरतो. वर हात करा मोठा आवळून. हे बघा, हे एवढे आमच्या करावर आहात सगळे आमच्या प्रचाराला संदीप भाऊ. आणि ती साडेतीनशे लोकांची सभा होती, त्याच्यामध्ये दोनशे लोक रोजानी होती, सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या. त्यामुळे आमचा प्रचार अगदी खुशी खुशी आहे. आणि म्हणून नरवाल झिरवाळ साहेबांना ज्या टायमाला मंत्रालयातून उडाले तेव्हा त्यांना पाठिंबा द्यायला आम्हीच गेलतो आणि तेच आमच्या विरोधात झाले. त्यांना सुद्धा नाशिकला जाऊन मला सभा घ्यावा लागल.
जिरवळांचा कार्यक्रम करावा लागेल. समाज त्यांना समाजाने विचारलं का तुम्ही आदिवासी उमेदवारांच्या विरोधात जुन्नरला जर प्रचारला जाणार असतील तर तुम्ही आदिवासी नेते म्हणून सांगायचा अधिकार काय आहे? संदीप भाऊ, तुम्हाला मी एक सांगतो, या वर्षाची जुन्नर तालुक्याची निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. सर्व जाती धर्माची लोक, माझी जाती तुम्ही आणि नळावणे, अरे आणि नळवण्यापासून लोकांनी जेसीबीवर मिरवणूक काढली. आज सकाळी खरं तर तेजूर गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आला आणि ही सगळी जनता आहे, या जनतेचा रेट आहे.
होय का? आदिवासी जेव्हा आमदार होऊ शकत नाही असं म्हणतात काही विरोधक.
मला पूर्व भागातली जास्ती मतं आहेत, मी नुसतं आदिवासी म्हणत नाही, मला पूर्व भागातली पण मतं आहेत. काल पाहिलं तुम्ही, एक आमचा म्हातारा माणूस धरून नेलता, दादाभाऊ उमाजी बगाड, त्याला बोलता येत नाही, त्या तुतारेवाल्याने धरून नेला आणि त्याने तिथं सतीशीलचा प्रचार करायचा तर तो म्हणतो शरद दादा. म्हणजे अशी वय झालेली माणसं स्टेजवर नेतात. मला क्यू आली ते माझ्या वडिलासारखे. तर दादाभाऊ बगाड एक ज्येष्ठ नेते, आम्ही त्यांना ज्येष्ठ म्हणतो, पण त्यांचं वय झाले, वय झाल्यामुळे ते बोलता बोलता त्यांना काही समजलंच नाही. ते स्टेज होता शेरकरांचा आणि ते गोष्ट शिफारस करत होते सोनवणे साहेबांची. म्हणजे अशी काय आमची माणसं वयोवृद्ध झाल्यात आणि काही माणसं आमची पाकिटवारी गेल्यात.
रणनीतीचा भाग आहे का समोरच्यांचा? ते तुमच्यावर टीका करत नाही पण तुमचेच माणसं बोलायला उभी करतात.
ती सगळी खोती आहे, सगळी पाकिट आहेत, ते नाही बोलत, ती पाकिट बोलतात. बरोबर आहे का? बरोबर. ते बोलत
मारुती वा मारुती वाय काळू शेळकंदे म्हणतात तुमची कुवत नाही निवडणूक लढवायची.
no comment, no comment, no comment, काहीच नाही, नो कॉमेंट.
का त्यांच्यावर काहीच बोलणार नाही का तुम्ही? का बरं का
हे जनता बोलेल ना, जनता बोलेल ना.
अहो ते तिघ जण येडं झालं, येड समाजाला सोडून दुसरीकडे गेलं ते.
तर यांच्या विरोधात
हा, मग आपल्या समाजासाठी आपण बोललं पाहिजे ना.
आम्ही लांडे साहेबांशिवाय नाही. हा हा बाजूला गेले ते.
सर्व समाज एक- एकत्रित झालेला आहे आणि असे जर एक दोन जण बाहेर गेल्याने तसा समाजावर काही परिणाम होणार नाही. उलट समाज एकत्रित जास्त बांधला गेलेला आहे.
पुढारी काय करतात, बाप एका पक्षात तर पोर एका पक्षात, असं कुठं चालतंय का? समाज याडा आहे का?
कोणचं झाले असं?
असं काळू शेळकंदे
हा, ते कोणत्या पक्षात आहे?
अं, राष्ट्रवादीकडे एक तुतारीकडे, असं चालतंय का?
घड्याळ. म्हणजे मुलगा तुतारीकडे.
तुतारीकडे.
अवघड चाललंय मग हे. मग समाजाची थोडस काहीतरी बदनामी होती असं नाही वाटत?
संदीप भाऊ काका, तुम्ही अगदी म्हणजे ग्राउंड लेवलचे पत्रकार आहेत. सध्याची परिस्थिती अशी झालेली आहे का बाप लेखात नाही, लेख बापात नाही, आणि म्हणून समाजाची दिशाभूल चाले. त्याच्यामुळं मला एक जनतेने मला एक आचारसंहिता घालून दिली की तुम्ही कुठेही कोणावर टीका करायची नाही आणि कोण कुठे गेलं तर जाऊ द्या ना, जनता माझ्या बरोबर आहे. आणि तुम्ही ज्या मंगाशी म्हटलेत ना आदिवासी आदिवासी नाही, अहो आमची जय भीमची सव्वीस हजार मते आहेत, ओबीसी आहे, मुस्लिम आहे, ओपन आहे, सर्व कातकरी आहे, पारधी आहे, भिल्ल आहे, सर्व जाती धर्मांचा पाठिंबा मला आहे. याचं कारण मी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे.
पण समोर तर जोरदार प्रचार चालू आहे, करोडो करोडो रुपये उधळतात.
ते आता रोजांना पाचशे रुपये रोज खाऊन पिऊन. बरोबर?
काय तुम्हाला असं वाटतं निवडून येईल एवढ्या बलाढ्य लोकांच्या विरोधात तुम्ही?
मी आजच सांगतो, तेवीस तारखेला गुलाल माझा. हे बघा, आदिवासी ठाकर पारधी भिल्ल समाजात सगळ्या मागासवर्गीय आदिवासी बांधवांचा एक लाख तीन हजार मतदान आहे, वंचितचं सव्वीस हजार मतदान आहे. पण मला पूर्व भागामध्ये जास्ती मतदान होणार आहे, मला पूर्व भागामध्ये जास्ती मतदान होणार आहे मला, त्याच्यामुळं माझा विजय निश्चित आहे. संदीप भाऊ, तुम्ही तेवीस तारखेला माझी गुलालाना भरलेली कपडे बघायला या, व्हिडिओ शूटिंग करायला. मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला आता.
ठीक आहे.
वंचित बहुजन आघाडीचा. लांडे साहेब तुम आगे बढ़ो, लांडे साहेब तुम आगे बढ़ो. बहुजन आघाडीचा.
लांडे साहेब आगे बढ़ो.